Geo Marathi, ते धडक बेधडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. ईश्वरपुरात अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत. मुंडन मोर्चानंतर कार्यकर्त्यांनी टक्कर मोर्चा काढून प्रशासन हादरवून सोडलंय. टक्कर मोर्चा दरम्यान आक्रमक कार्यकर्त्यांनी स्वतःची डोके फोडून प्रशासनाचा तीव्र निषेध केलाय. या धडकी भरवणाऱ्या आंदोलनामुळे प्रशासनाची मोठी तारांबळ उडाली आहे. ईश्वरपुरात एक ऑगस्ट रोजी जयंती महोत्सव समितीच्या वतीने तहसीलदार कचेरीसमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धपुतळा बसवला आहे. त्याच ठिकाणी आता कायमस्वरूपी पुतळा बसवावा यासाठी कार्यकर्त्यांचे आंदोलन सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी लक्षवेधी मुंडन आंदोलन करत कार्यकर्त्यांनी शासनाचा निषेध नोंदवला होता. मात्र अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याबाबत शासनाकडून कोणतेही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांनी आज ईश्वरपुरात टक्कर मोर्चा काढत अक्षरशः धडकी भरवणारे आंदोलन केलंय. ईश्वरपुरातील वाळवा पंचायत समिती परिसरातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून टक्कर मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गांवरून हा मोर्चा तहसीलदार कचेरी चौकात आला. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता.
पोलीस प्रशासनाने मोर्चेकरांना तहसीलदार कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर रोखल्यानंतर मोठा गोंधळ उडाला. त्याचवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरील मुख्य रस्त्यावर तिघा तरुणांनी रस्त्यावर डोके आपटून घेत निषेध व्यक्त केला. टक्कर मोर्चातून तरुण रक्तबंबाळ झाल्यामुळे प्रशासनाचे देखील चांगलेच धाबे दणाणल्याचे पाहायला मिळाले. या आंदोलनात बापूराव बडेकर कासेगाव, भास्कर चव्हाण नेरले आणि रामभाऊ देवकुळे बहे या तरुणांनी डोके आपटून घेतल्याचे पाहायला मिळाले. यावेळी रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यानंतर रक्तबंबाळ झालेल्या तिघांना पोलिसांनी रुग्णालयात तातडीने उपचारासाठी हलवले. बघूया आक्रमक झालेले कार्यकर्ते यावेळी नेमके काय म्हणाले.
आज या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये एक तारखेपासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णकृत पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत. तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही. काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कर मोर्चाचं आवाहन केलं होतं. तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कल मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही. मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा तर ती देखील आमची तयारी आहे. आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या, उद्या एखादा मावळा जर यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे. प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं दोन हजार एकोणीस साली झालेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा ठराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही बसवलेला आहे. अनेक वर्षाची मागणी सातत्याने आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून केली. प्रशासनानं आम्हाला कुठलाही त्याचा पाठपुरावा केला नाही, कुठला आम्हाला न्याय देण्याचं काम केलं नाही. अण्णाभाऊ साठे या वाळवा तालुक्यातले असून या वाळवा तालुक्याचे येणे देणे घेणे हे इस्लामपूरमध्ये सगळे होत आहे आणि इस्लामपूरमध्ये अनेक महामानवांचं पुतळा आहे. मग लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानव नाहीत का? त्यांना जातीच्या तेढामध्ये अडकवले जात आहे का? ह्या भूमिका सारख्या आम्हाला सातत्याने आमच्या जीवाला आविरी करायला लागल्या. त्यामुळं आम्ही आता आमचा जीव गमवायला लागला तरी आम्ही मागे पडणार नाही. आज तुम्ही आमचं रक्त बघितलंय, पण एक दिवस असा येईल की ह्या तालुक्यामध्ये चार ते पाच मावळे जीव त्यांचं जाईल, त्याला सर्वस्व प्रशासन आणि हे प्रस्थापित अधिकारी ह्या जबाबदार असतील. मला जातून म्हणून एवढं सांगायचं आहे, तहसीलदार ऑफिसच्या समोर बाबा शिवाजी महाराजांच्या साईडला बाबासाहेबांच्या समोर अण्णाभाऊंचा पुतळा झाला पाहिजे, अन्यथा आमचा जीव जर गेला तरी आम्ही मागे बघणार नाही. फक्त आमची इच्छा एक आहे, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर झाला पाहिजे, नाहीतर जीवाचं काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन आणि प्रस्थापित राहतील, एवढंच सांगतो.
तरी प्रशासनानं आम्हाला चौक पाऊस एक दिवस अगोदर केलं. या प्रशासनाला अण्णाभाऊंची का अलर्जी आहे? तिथं असलेल्या पुतळ्याला संरक्षण देण्याऐवजी आमच्या पाठीमागे लागून आम्हाला पाठलाग करून आम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न प्रशासन करत आहे करत आहेत. जर इथं अण्णाभाऊंचा पुतळा झाला नाही तर येत्या काळामध्ये या तहसील कचेरी पुढे फास लावून घ्यायचा निर्धार आमचा झालेला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.